जब से बीजेपी आया, कुछ बेनिफिट नहीं मिला, अपने नुकसान हो रहा।
काहीच कमी नाही झालं, उलट महाग झाले.
उलट महाग झाले.
फर्क कुछ भी नहीं पड़ा, ज़्यादा महंगा पड़ गया।
कुछ भी फरक नाही पडला, उलटा का?
बावीस तारखेपासून होतं. नियमानं कसं बावीस तारखेपासून व्हायला पाहिजे.
मुगाची, मसुराची.
तर मोदी साहेब तर म्हणाले आम्ही लय कमी केलं आता लोक.
मोदी साहेब, मोदी साहेब काय काय
हा, ते तर म्हणले आम्ही लय कमी केलं सगळं, आता लोकांना दिवाळी चांगली जाईल, आनंदात जाईल.
केली का केली तर काय नाही.
हा, नाही स्वस्त केलं म्हणाल ना, आनंद काही नाही केलं.
काय नाही केलं.
बरं, ठीक आहे.
जब से बीजेपी आया, कुछ बेनिफिट नहीं मिला, अपने नुकसान हो रहा।
कमी नाही झालं, उलट महाग झाले.
उलट महाग झाले.
फर्क कुछ भी नहीं पड़ा, ज़्यादा महंगा पड़ गया।
कुछ भी फरक नाही पडला, उलटा का?
बावीस तारखेपासून होतं. नियमानं कसं बावीस तारखेपासून व्हायला पाहिजे.
भाव कमी झाला नाही का? मोदी सरकार तर म्हणाले भाव कमी केले आम्ही.
नाही झाले सर.
नाही झाले कमी. बरं बरं. किराणे भाव कम हो गए आजकल खरीदी गए थे तो क्या मार्केट में क्या बोल रहे थे?
नाही नाही. हो, ते म्हणले आमचा जुना जोपर्यंत स्टॉक तयार येत नाही आम्हाला तुम्हाला घ्यावा लागेल.
मग हे भाजपचे नेते मंत्री हे फिरायले तर सगळीकडं कमी झालं कमी झालं म्हणाले.
हे काही नाही हो, काही नाही, चर्चा करा फुकट झालं.
बरं.
कमी नाही झालं.
हा,
एक रुपया कमी झाला नाही.
एकही रुपया कमी झाला.
नाही, एक रुपया नाही.
बरोबर. त्याचे तर मंत्री देशभरात फिरायले, मोठमोठ्या लोकांना भेटायले, तर सर्वसामान्य लोकांना भेटायला तयार नाही. बरं. त्या भाव वगैरे कम होईल का कुठं?
कशाचे भाऊ?
नाही, घरा किराणा मालाचे याचे तर काय याचे भाव कमी झाले का वाढले काय?
गावाला हा.
भाव वाढलेलेच आहेत का? का सरकार तर म्हणाले आम्ही भाव कमी केले म्हणून.
कुठं काम केलं?
म्हणजे भाजप सरकारचे मंत्री पदाधिकारी त्याची फिरायले तर आम्ही लय कमी केलं, लोक खुश झाले, लोकांची कमाई काहीच कमी नाही झालं, उलट महाग झाले का?
काय कमी नाही झालं, उलट महाग झाले. हा ना.
बरं बरं. मोदी सरकार तर म्हणाले आम्ही भाव कमी केले बावीस तारखेपासून.
तसं काही नाही, नुसतं बोलायचं असते.
बोलायचं का भाजपचे मंत्री पदाधिकारी फिरायले तर दुकान आहे ना, दुकानदार तर म्हणाले तर आम्ही कमी केले भाव म्हणून.
हा, नाही नाही नाही, काही आणि आमची शेती नाही नाही, काही आणि नाही.
असं काहीच झालं नाही का?
नाही नाही.
जेवढ आहे तेवढ्यातच पडायला समजा. मग जीएसटी कमी तर
जब से बीजेपी आया, कुछ बेनिफिट नहीं मिला, अपने नुकसान हो रहा। कारोबार में भी
पिणे के कुछ भाव सस्ते हुए की नहीं हुए?
कुछ भी नहीं हुआ, पूरा महंगा।
जीएसटी कमी केली म्हणाले, त्याचा काय फायदा आपल्याला काय झाला? काहीच काहीच फायदा झाला नाही.
रुपया वाढला एक.
एक रुपया वाढला उरफाट. बरोबर,
एक रुपया वाढला.
होतं. नियमानं कसं बावीस तारखेपासून व्हायला पाहिजे. पण आता हे लोकांकडे कसं खूप.
बरोबर. सरकार तर म्हणाले ना आम्ही जीएसटी कमी केली, या जीएसटी म्हणजे टॅक्स कमी केला म्हणाले, तर कमी झाला का?
काय माहित नाही गड्या आम्हाला, आम्ही सरकार काय नाही, काय बी नाही बघ, काहीच नाही कमी झालं बरं, सगळंच महाग शंभर रुपये किलो, एकशे वीस रुपये.
हा, आमदार मंत्री फिरायले बाजारात, या पब्लिकला लय फायदा होणार आहे. किराणा माल खायच्या प्यायच्या वस्तू स्वस्त केल्या, स्वस्त झाल्या का खायच्या प्यायच्या वस्तू? हा, नाही झाल्या का?
नाही झालं.
बरं. तर आम्ही विचार फिरायला लोकांना फायदा व्हायला का? अजून तर काही झाला नाही.
त्यांनी सांगितलं, बावीस सप्टेंबरपासून आम्ही जीवनावश्यक वस्तूंवर जीएसटीचे भाव कमी केले. हालाकी पहिलेच ते भाव अठरा टक्क्याने देशाला आठ वर्षा आठ वर्षांनी लुटलं आणि आता म्हणायला आम्ही जीएसटी मध्ये सूट दिली, पण त्यांची ही सूट देखील त्यांच्या घोषणांप्रमाणे खोटी आणि फसवी निघाली. आज आम्ही बाजारात काही नागरिकांना भेटलो, त्यांचे संवाद साधला, काही छोट्या दुकानदारांशी संवाद साधला, तर त्यांचं म्हणणं आहे की या जीएसटी सुटीचा आम्हाला काहीच फायदा झालेला नाही. सर्वसामान्य नागरिकांना कोणतंही जीवनावश्यक सामान हे काही स्वस्त भेटलेलं नाही, हे सर्व सामान त्यांना महागच भेटत आले. माझं या सरकारला म्हणणं आहे, मोदी सरकारला, तुमचे जे लोक पदाधिकारी, मंत्री, आमदार, खासदार देशभरात फिरायलेत आणि जे खोटा प्रचार करायलेत की आम्ही लोकांच्या जीवनाच्या वस्तू कमी केल्या, त्या काही कमी केल्या नाही. ग्राउंड रियालिटी वेगळी आहे. तुम्ही नेहमीप्रमाणे प्रचार तंत्रामध्ये गुंतलेले आहात, खोटा प्रचार करायचा आणि आम्ही किती सरस आहोत हे लोकांना दाखवायचे धंदे गेल्या अकरा वर्षापासून भाजप करत आलेला आहे, हे याहून सिद्ध होते. सर्वसामान्यांना पहिले आठ वर्ष लुटलं आणि आमचं तुम्हाला ठाम म्हणणं आहे, पहिले लूट का जवाब दो फिर छूट का हिसाब दो, असं आम्हाला तुम्हाला म्हणणं आहे. हे जीएसटीच्या नावाखाली हे थोतांड चालू आहे, कोणत्याही नागरिकाला याचा काही फायदा झालेला नाही. खोटा प्रचार जे भाजपचा चालू आहे, मोठमोठ्या दुकानांमध्ये जाऊन ते व्यापारी आधीच भिलेले असतात, ते तुमच्या पुढे काय खरं बोलणार नाहीत. हा, त्यांना तर काय तुम्ही बोलू दिलं, त्या व्यापाऱ्याच्या आधी तुम्ही तुमचेच लोक बोलायलेत, असा फायदा झाला तसा फायदा झाला. तुम्हाला खरंच जीएसटीचा फायदा सर्वसामान्य झाला का नाही तपासायचा तपासायचा असेल भाजपच्या आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री यांना, तर सर्वसामान्य लोकांच्या चुलीपर्यंत जा, नाही त्या चुलीतलं ती धितली काढून तुम्हाला चटका दिला सर्वसामान्य माणसानं, तर तुम्हाला कळेल लोकांना फायदा झाला का नुकसान झालाय. आतापर्यंत फक्त लुटायचं काम त्या भाजपनं सर्वसामान्यांना केलेलं आहे आणि आज देखील जीएसटी सुटीच्या नावाखाली खोटे आश्वासनं देऊन ते लुटायचंच काम करत आहेत.